जय हरी. माझ्या सगळ्या मित्रांना जय हरी. वातावरण बघताय, हे एक दिंडीच्या प्रस्थानाच्या तिथे मी उपस्थित आहे. शेकटे, तालुका पाथर्डी. पांगरा गडाचे महंत आदरणीय रामकृष्ण महाराजांच्या नेतृत्वाखाली षष्टीला पैठणकडे ही दिंडी चाललेली आहे. मी महाराजांचं दर्शन घेण्यासाठी आलो होतो. त्यावेळेस माझा सहज कानावर हे स्वर पडले म्हणून मी जवळ आलो. हे फाजगे आहेत, खुडे हे दैत्य नांदूर इथून जवळ गाव आहे, त्याच गावातले आहेत.
खुडे खुडे पाटील खुडे पाटील.
भावांनो, मी अनेक व्हिडिओ करतो, वेगळा दिसला की मी व्हिडिओ करतो. षष्टीच्या निमित्तानं अनेक दिंड्या चालल्या आहेत, त्यातली एक दिंडी आहे. मला हे स्वर कानावर पडले म्हणून मी यांना जवळ घेतलं. हे मूळ वाद्य जे आहे हे पिपाणी आहे. माझ्या तरुण पिढीतल्या अनेक मित्रांना आता पिपाणी ही वाद्य माहीत नसेल. डीजेचा काळ आहे, परंतु मी अनेक वेळा सांगितलं की डीजे ही नवीन पिढीसाठी नक्कीच आवड आहे.
नाही नाही.
डीजे मलाही आवडतो, पण मी नेहमी सांगतो की आपल्या देशाची संस्कृती मोठी आहे. प्रत्येक क्षेत्रात आपली संस्कृती ग्रेट आहे. खाद्यपदार्थाच्या बाबतीत अनेक जाऊ द्या बाकीचे विषय, साधं संगीतातली एक परंपरा आपल्या देशाची जगातली श्रेष्ठ आहे. आपले भारतीय वाद्य ही खूप सर्वश्रेष्ठ आहेत. संतूर असेल, सतार असेल, हार्मोनिया असेल, तुमची आमची लाडकी ढोलकी असेल आणि वारकरी संप्रदायाशी लागणारा तबलाही असेल की ज्याला आम्ही मृदुंगही म्हणतो. त्यातलं हे पिपाणी विशेषतः मराठी माणसासाठी हे फार जुनं परंपरेतलं संगीतातला एक प्रकार आहे, हे एक वादक आहे. आज ह्यांचं वय आता झालंय, नवीन मुलं ह्याच्यात दिसत नाहीत, पण हे स्वर तुम्ही ऐकलं, त्यांनी एक अभंगाचा तुकडा मुखडा या ठिकाणी वाजवून दाखवला. आपल्या परंपरा आपण जतन करणार नाही तर कोण करणार आहे? डीजेच्या नादामध्ये आपले वाद्य सुटू नयेत. नव्या पिढीला आपले वाद्य, आपल्या परंपरा याची जाणीव राहिली पाहिजे. आज हे बँड पथक छोट्या प्रमाणात खेड्यागावामध्ये आज फार अडचणीचे दिवस आहेत.
शासकीय आधार नाही. एक काळ होता की यांना लोकाश्रय होता, राजाश्रय होता, परंतु आज डीजेच्या ह्या युगाने वाढलेल्या काळात आज बँडवाल्यांची सुद्धा परिस्थिती अजून अडचणीची वाढत चाललेली आहे आणि नवीन पिढी ह्याच्यात यायला तयार नाही. जर आज आमची ही पिपाणी वाजवणारी पिपाणी हे आमचं मराठी साहित्य संगीतातलं फार मोठी ताकद असलेलं आहे. एक एक काळ ह्या पिपाणीशिवाय या मराठी मातीतलं कोणताही कार्यक्रम होत नव्हता. ही परंपरा आमची. आणि म्हणून माझ्या फसगे पाटलांनी हा छानपैकी एक अभंग म्हणून अभंग म्हणून दाखवला. मी त्यांना शुभेच्छा देतो. नवीन मुलांना सुद्धा तुमची परंपरा द्या. शेवटी नवीन मुलं तयार झाली, एक केवळ व्यवसाय म्हणून नाही, नाद म्हणून जरी केला तर आमच्या परंपरा ह्या टिकतात. पण मागच्या पिढीनं पुढच्या पिढीला दिलं पाहिजे. तुम्हाला माझ्या शुभेच्छा.